कपड्याच्या ढीगभर अशा व्हरायटी होत्या. आणि नमस्कार, मी प्राजक्ता आणि आज श्रीहर्षचा बड्डे आहे 11 तारखेला, म्हणून आम्ही त्याचं फोटो काढण्यासाठी कोल्हापूरला गेलेलो आणि त्याला आधी कपडे खरेदी करायचे होते, त्यासाठी आम्ही D-Martमध्ये गेलेलो. आणि ही कपडे आम्हाला जी चॉईस होत होती ती त्याला बसत नव्हती आणि जी बसत होती ती आम्हाला चॉईस होत नव्हती, आम्हाला आवडत नव्हतं. आणि हे बघा, बड्डे बॉयचं काहीतरी वेगळंच चाललेलं, तो बॉक्स उघडून शोधत होता, त्याला वाटत होतं बॉक्समध्ये कपडे आहेत का काय. आणि या पोरग्यानं पूर्ण D-Mart सगळं डोक्यावर घेतलेलं, सगळ्या लोकांच्या ट्रॉल्या इकडं ने तिकडं ने असं चालू होतं ह्याचं. हे बघा, मम्मीचा मार पण खाल्लेला भरपूर. त्यानंतर यानं फरशी पुसायला चालू केली ती. आणि आमची कपडे खरेदी झाल्यानंतर आम्ही याचे फोटो काढण्यासाठी 05 या स्टुडिओला पोहोचलो आणि आमचं फोटोशूट सुरू झालेलं. परंतु हा बिचारा काही एकही फोटो व्यवस्थित काढू देत नव्हता, ना पोज देत होता ना तिथे एका जागेवर शांत बसत होता. इकडं तिकडं इकडं तिकडंच नुसतं चालू होतं याचं.
ए.
होय होय, इथं
आता त्याला दाखवलंच
चल.
आणि पहिल्या सेटअपला त्यानं फोटो जास्त काही काढू दिले नाहीत, पण ह्याचं काहीतरी वेगळ्याच हरकती चालू होत्या. आणि ह्या सेटअपला पण त्यानं फोटो व्यवस्थित काढू दिलंच नाही शेवटी. आणि ह्या गाडीवर बस म्हटलं की गाडी घेऊन पुढं जायत होता.
हा बस बस, हा बाय कर आता, आता बाय कर. ती हाय नव्हती.
आणि हा काही फोटो काढू देत नव्हता, म्हणून आम्ही शेवटी ह्याचा पण लुक चेंज केला आणि सेटअप पण चेंज केला. आणि आता या सेटअपला आम्ही त्याचा फोटो काढायला बघत होतो.
धर.
घ्या.
टोपी काढून दिली त्यासनी.
एक घाल सुरजान त्याला बसू तिकडे.
बसा बसा लवकर बसा. टोपी घाल रे. बाबांची टोपी हो, बाबांची टोपी, बाबांची आहे, घाल. राहू दे राहू दे, तिकडे बघ तिकडे बघ.
राहू थांब, राहू थांब. तुझ्या बाबाच्या घरात थांबा थांबा. सुशांत, एक काम करा की ती बसू दे पहिला आणि मग हळूच ठेवा तिथे.
बस बस आधी बघ, तिथं बघ तिथं बघ.
ए हर्षू.
हर्षू हर्षू, हे बघ इथं बघ इथं बघ.
हर्षू हर्षू.
हर्षू.
ए बंडा.
इथं इथं बघ इथं बघ. बघ बघ काय बघ. हर्षा,
मम्मीच ऐकते का ते? मम्मीच कसं ऐकते?
तू इकडे.
घाल घाल.
ओय, इथं बघ इथं बघ. घाल की घाल की टोपी. हा इथं बघ इथं बघ.
Charlie champion.
Harshu, घाल की घाल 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 लवकर घाल.
वहिनी इकडे या की तुम्ही.
हा इथं इथं, हे बघ इथं बघ.
पैसे कोण देणार त्याचे?
भरून द्यायला लागलाय तो.
हा, बस आता. ते राहू दे सुशांत, ते राहू दे नंतर मिळाला. ते राहू दे फक्त.
साईडला साईडला.
तिकडे बघ, तिकडे बघ. मला नको, मला नको.
आणि आम्ही त्याला हे गिटार वाजवायला दिलेलं, परंतु तो घाबरायला लागलेला ते वाजतेलं बघून, त्यामुळे त्याने गिटारसोबत काय अजिबात एकही फोटो काढून घेतला नाही.
नाही, वाजवू नको, वाजवू नको, वाजवू नको.
मम्मी जा की तिथं.
आणि त्या लुकवर त्याचे थोडे फोटो घेतल्यानंतर आम्ही सेटअप आणि त्याचा लुक चेंज केला आणि या लुकवर ते फोटो काढत होतो. आणि या लुकवर त्याचे फोटो काढण्यासाठी परशादादाचं लय म्हणजे लयच हाल झालेलं. परशादादाचं सगळं तो ऐकत होता आणि परशादादा जे करल तेच करत होता, त्यामुळे आम्हाला जसं फोटो पाहिजे होतं तसं आम्ही परशादादाकडनं सगळे ॲक्शन करून घेत होतो.
त्याला तर पाहिजे. बाय बाय. एकच एकच.
ते बी द्या की त्याला.
इकडे इकडे बघ, इकडे बघ, इकडे बघ की.
तू इकडे तोंड कर की असं.
परशा इकडे बघ की. नाही, नाही, नाही. बस बस लवकर.
कर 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 करणार करणार.
हर्ष हर्ष झोप झोप झोप. हा, ए, इथं बघ, इथं, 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 उठ तू मधनं. खाली बघ.
आणि या सेटअपला त्यानं म्हणजे जास्त काय पोज दिलाच नाहीत, परंतु फोटो छान आलं त्याचं. मग नंतर लगेच आम्ही सेटअप चेंज केला.
हर्षू बस तिथं.
बस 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 लवकर.
परशा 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 जायला लागते.
आणि यानंतर आम्ही त्याला लुक चेंज करून आणि सेटअप चेंज करून गार्डन सेटअप केलेला आणि तिथे त्याला फोटो काढायला बसवत होतो, पण तो बसतच नव्हता. आणि हर्षून आज एवढा आम्हाला सगळ्यांना दमवलेलं, लय म्हणजे जास्तच दमवलं त्यानं आम्हाला. D-Martमध्ये सुद्धा सगळं D-Mart डोक्यावर घेतलेलं नाही, तर स्टुडिओमध्ये सुद्धा तेच झालेलं. यानं म्हणजे फोटो एकीकडे काढायला चालू होता आणि हा जरासं काय झालं की लगेच उठून पळत होता, त्यामुळे इतका वैताग आणला हर्षून आज, सगळ्यांना दमवलं. कसा वाटला आमचा हर्षू हे सुद्धा तुम्ही कमेंटमध्ये सांगा, तसंच हा व्हिडिओ कसा वाटला हे सुद्धा कमेंटमध्ये सांगा. आणि जर तुम्हाला या असेच फोटो काढायचे असतील तर एकदा या स्टुडिओला नक्की व्हिजिट द्या.
हा, इथं बघ की, बघ.
खूप छान फोटो येतात इथे. हर्षूचे मेन फोटो म्हणजे मेन जो रिझल्ट आहे तो मी तुम्हाला दाखवणारच आहे. ते फोटो बघून कसं वाटतात फोटो ते सुद्धा सांगा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायला अजिबात विसरू नका, तसेच शेअर नक्की करा. आणि अजूनही चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब नक्की करा.
हे बघा, असे आले हर्षूचे फोटो. किती गोड दिसतोय बघा तो. खूपच सुंदर फोटो आल्यात त्याचे. आणि फोटो काढताना वाटलं नव्हतं की त्याचे एवढे सुंदर फोटो आले असतील, कारण त्यांना आगाऊपणाच तसा केलेला होता. तुम्हाला हे फोटो कसे वाटले हे कमेंटमध्ये नक्की सांगा. Thank you.